आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. मी आताच मतदान करून आलो आहे आणि मतदानाच्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांनी मतदानामध्ये रांगा लावलेल्या आहेत आणि लोकांमध्ये इतका उत्साह आहे की त्यांना असं वाटायला लागलं की आपलं हे महायुतीचं सरकार आहे, हे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे चांगल्या प्रकारे सुविधा देत आहे, म्हणून ह्या महायुतीच्या सरकारला पुन्हा सत्तेवर आणायचं हे लोकांनी ठरवून घेतलं आहे.